महामार्गावरील अनेक हॉटेलवर गुजराती नाव फलकाची मनसेच्या कार्यकर्त्यांनी तोडफोड करून आपला रोष व्यक्त केला. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील अनेक हॉटेलच्या नाम फलकावरून मराठी देवनागरी लिपी गायब आहे. हॉटेलच्या नाम फलकावर इंग्रजी, गुजराती आणि हिंदी या भाषांना मात्र अग्रक्रमाने स्थान देण्यात आले आहे. याविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली असून महामार्गावरील अनेक हॉटेलवर गुजराती नाव फलकाची मनसेच्या कार्यकर्त्यांनी तोडफोड करून आपला रोष व्यक्त केला. सर्व ठिकाणी कारवाई सुरू असतानाच काल मनसेचे जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश पद्माकर पाटील हे सुद्धा आक्रमक झाले होते आणि त्यांनी काल चारोटी टोल नाक्यावरील हॉटेल न्यू जलाराम काठियावाडी या हॉटेलच्या बॅनरवरती त्यांनी काळा रंगाचा पडदा लावला होता आणि हॉटेलच्या मालकाला सांगितले होते की ही पाटी मराठीमध्येच लावा. या घटनेची गंभीर दखल घेऊन हॉटेल मालकाने तात्काळ हॉटेल न्यू जलाराम काठियावाडी या हॉटेलची पाटी मराठीमध्ये लावली आहे. एकंदरीत मनसेचे जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश पाटील यांच्या प्रयत्नाला यश आले आहे. एकंदरीत बघता त्याने कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी जाऊन तोडफोड न करता हॉटेल मालकाला चांगल्या प्रकारे समज देऊन पाटी बदलण्यास सांगितले होते. त्यानुसार हॉटेल मालकांनी ही पाटी बदलली आहे. त्यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.